या जगात आपले स्वतःचे असे काही नाही जे काही आपले आपल्या जवळ आहे ती आपली तात्पुरती ठेव आहे पुत्र ही सुनेची ठेव आहे कन्या ही जावयाची ठेव आहे जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे स्मशानाची ठेव आहे एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल मुलीला जावय घेऊन जाईल जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर स्मशानातल्या राखेत मिसाईल जीवनाचा सर्वात मोठा गुरू काळ असतो कारण काळ जे शिकवतो ते कोणीच शिकवत नाही तेव्हाही ठेव म्हणून सांभाळा तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका आपण कितीही हुशार असलात तरी आपण माणसाने माणसासाठी कसे वागावे हे जर माहीत नसेल तर तुमच्या हुशारीचा काही उपयोग नाही समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतकरणाची संपत्ती आहे ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी मरत नाही हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद